अमरावती जिल्ह्यातल्या Morshi पोलीस स्टेशन अंतर्गत एकाच रात्री दोन घरे फोडून अज्ञात चोरट्यांनी चार लक्ष सत्तावन्न हजार पाचशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला होता. दोन चोरट्यांना Morshi पोलिसांनी जेरबंद केलेले असून या चोरट्यांच्या ताब्यातून चोरीला गेलेले सोने व चांदीचे असे एकूण बासष्ट हजार दोनशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अटक करण्यात आलेल्या चोरट्यांची नावे संगमसिंग जगदीश सिंग बावरी व चरणसिंग गब्बूसिंग भादा, राहणार कबडीपुरा, पांढुर्णा, मध्य प्रदेश असे आहे. ही कार्यवाही उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पांडे यांच्या मार्गदर्शनाखाली Morshi पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्रीराम लांबाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल बुरुकुल, पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील रणखांब, पोलीस कर्मचारी राजू धुर्वे, संजय ठाकरे, पंकज साबळे, संतुलाल उईके, योगेश सांबरे, स्वप्नील बायस्कर, दिवाकर वाघमारे, रवी तायडे, मंगेश श्रीराव, विलास कोहळे यांच्या पथकाने केलेली आहे. संजय गारपवार, Vidarbha news, Morshi.